नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे सांबर. तर मी घेतलेली आहे तुरीची डाळ. तर सांबर आपल्याला इडलीसोबत किंवा आप्यासोबत खाण्यासाठी तयार करणार आहोत. तर मी घेतलेली आहे तुरीची डाळ. तर आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया. आधी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि घरगुती डाळ आहे. तर आता आपण याला धुवून काढूया, 2-3 पाण्याने धुवूया आपण. तर बघा, मी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. तर आपण आता हिला शिजायला टाकूया. तर बघा, मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि गरम पण करून घेतलेलं आहे. तर आपण आता ही डाळ याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याच्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल टाकूया, तूप पण टाकू शकता आणि थोडीशी हळद. तर बघा, मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला पाणी ना एक वाटी डाळ घेतलेली आहे, तर आपण कमीत कमी 2-2.5 वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण हे झाकण लावून घेऊया आणि याच्या 4-5 शिट्ट्या काढून घेऊया. आपण या कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण बाकीचं हे तयारी करून घेतलेली आहे. तर मी इथं घेतलेले आहे लसूण घेतलेला आहे, इथं आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे. आपण हे बारीक करून घेऊया. आणि इथं घेतलेला आहे मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे उभा आणि एक टमाटर कट करून घेतला आहे उभं, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, एक बटाटा घेतलेला आहे आणि साल काढून घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे थोडासा भोपळा आणि इथं घेतलेला आहे कढीपत्ता. तर आधी आपण आहे ना आता हे कट करून घेऊया दोन्ही आणि हे बारीक करून घेऊया. तर बघा, मी मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर बघा, आपली डाळ पण शिजून झालेली आहे. कुकर गार होत आहे तोपर्यंत आपण याला वरणाचा तडका तयार करूया. तर बघा, मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल आता गरम झालेलं आहे. तर आपण टाकूया मोहरी, जिरे, थोडासा हिंग आणि लाल मिरच्या टाकूया 2-3. तर बघा, हे परतून झालेलं आहे. तर आता आपण टाकूया कांदा, याच्यात टाकूया कढीपत्ता आणि कांदा आणि कढीपत्ता छानपैकी परतून घेऊया. तर आता टाकूया आपण टमाटर आणि जे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर कट करून बारीक करून घेतलेली आहे ती टाकून घेऊया आणि हे पण छानपैकी परतून देऊया आता आपण. तर बघा, हे परतून झालेलं आहे. तर आता आपण टाकूया भोपळा, बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा आणि हे आपण परतून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आपण, कारण आपण डाळ शिजताना पण मीठ टाकलेलं आहे, तर याच्यात थोडंसं टाकूया. आणि आता हे 1-2 मिनिटं याला छानपैकी शिजून देऊया. तर बघा, मी झाकण ठेवून शिजून घेतलं होतं. तर हे जे वाफीचं पाणी आहे ते याच्यामध्ये असं पडलं का तर याच्यामध्ये हे शिजून गेलेलं आहे.
तर हे बघा तेल पण सोडलेलं आहे भरपूर. तर हे बघा शिजलेला आहे बटाटा पण. तर आता आपण याच्यात लागणारे मसाले टाकून घेऊया. तर इथं मी मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, धने पावडर घेतलेली आहे, सांबर मसाला घेतलेला आहे आणि लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर आता आपण हा त्याच्यामध्ये टाकून घेऊया. सांबर मसाला तुम्ही कोणत्या पण कंपनीचा वापरू शकता. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर बघा मसाला परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये टाकूया आपण थोडासा गूळ आणि थोडीशी चिंच, आणि तुम्ही साखर पण टाकू शकता. तर याच्यामध्ये टाकूया थोडंसं गरम पाणी, कारण मसाला मग जळत नाही. तर बघा किती छानपैकी मस्त तरी आलेली आहे. तर आता आपण कुकर उघडूया. तर बघा डाळ शिजलेली आहे आपली छानपैकी. तर आपण याला चमच्याने किंवा रवीने याला हटून घेऊया. तर ही बघा छानपैकी मस्त बारीक झालेली आहे डाळ. तर आता आपण ही डाळ टाकून घेऊया. आणि मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण अजून पाणी टाकूया आणि मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर पातळ घट्ट हे तुम्हाला तसं आवडून तसं बनवू शकता, पातळ किंवा घट्ट. तर आता आपल्याला याला उकळी काढायची आहे. तर बघा उकळी यायला लागलेली आहे आणि तरी पण बघा किती छान आलेली आहे मस्तपैकी. तर बघा उकळी आलेली आहे सांबरला. तर आता आपण टाकू याच्यात कोथिंबीर. तर बघा आता भरपूर उकळलेला आहे, आपलं सांबर तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया सांबर. तर बघा आपलं सांबर तयार झालेलं आहे इडलीसोबत खाण्यासाठी. तर तुम्हाला सांबरची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.